हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Accompanied. अकंपनीडचा मराठीत अर्थ सोबत, एकत्र जाणे, बरोबर जाणे, साथीला असणे, सामान्यतः वाद्य वाजवून गाण्यात याची साथ करणे होत आहे. अकंपनीडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Many security guards accompanied the film actor. दुसरा वाक्य आहे, Children under 14 should be accompanied by a parent. तिसरा वाक्य आहे, He accompanied her on the guitar. चौथा वाक्य आहे, He went to Canada accompanied by his wife and two children.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.